दहशतवाद माजवण्यासाठी एका व्यक्तीचा खून करून त्याच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे केले जातात व ते ॲसिडमध्ये टाकून रस्त्यावर फेकून दिले जातात. संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या नागौर जिल्ह्यातील या हत्याकांडाचा तपास राजस्थान police कसा करतात? नव्वदच्या दशकामध्ये राजस्थान व मध्य प्रदेश राज्यांच्या सीमेवरील चंबळ नदीचं खोरं दरोडेखोरांच्या दहशतीने हादरून गेलं होतं. जेवताना भाकरीसोबत कांदा का दिला नाही म्हणून daku रामसिंगने एका शेतकऱ्याची व त्याच्या पत्नीची निर्घृण हत्या केली होती. सुरजो ही त्याच रामसिंगने वरातीतून पळवून नेलेली एक नवरी असते, जी पुढे daku रामसिंगच्या प्रेमात पडते आणि आयुष्यभर त्याची रखेल बनून राहते. बिकानेर तुरुंगात असताना पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार करणारा कुख्यात गुन्हेगार आनंदपाल हा पोलिसांच्या चकमकीत कसा मारला जातो? राजस्थान police बलवीर बानोडा व आनंदपालसिंग या दोन्ही गँगचा बंदोबस्त कसा करतात? राजस्थानमधील गुन्हेगारीचं साम्राज्य नष्ट करण्याचं शिवधनुष्य पेलणारा राजस्थान police दलातील हा जिगरबाज आयपीएस अधिकारी कोण असतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे maheshmadke आणि आपल्या कोरा रकाना या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक निवेदन. आपण जर चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं कोरारकाना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आज चंबळ खोऱ्यातील गुन्हेगारी जगताची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. एखाद्या गावात लग्नाची वरात निघाली की त्याची टोळी त्या वरातीत सामील व्हायची. गाण्यावर ठेका धरतच हा daku नवरीच्या डोलीजवळ जायचा. त्याच्या टोळीतील इतर सहकारी संधी मिळताच गर्दीवर सपासप वार करत सुटायचे आणि वरातीत एकच हाहाकार उडायचा आणि बघता बघता तो daku वरातीतून नवरीला घेऊन पळून जायचा. तुम्हाला वाटत असेल की मी जितेंद्र याचा जानी दुश्मन या सिनेमाची कथा तुम्हाला सांगतोय, पण तसं नाही. ही गोष्ट आहे पन्नास खून करणाऱ्या व अनेक नववधूंचं अपहरण करणाऱ्या चंबळ खोऱ्यातील कुख्यात daku रामसिंग याची. ऐंशीच्या दशकात राजस्थान व मध्य प्रदेश या राज्यांच्या सीमेवरील चंबळ नदीचं खोरं दरोडेखोरांच्या दहशतीने हादरून गेलं होतं. सवाई माधवपूर जिल्ह्यात daku रामसिंगने अनेक दरोडे घातले होते. वरातीतून त्याने अनेक नवऱ्या पळवून नेल्या होत्या. सुरजो ही अशीच त्याने वरातीतून पळवून नेलेली एक नवरी होती. पुढे हीच सुरजो daku रामसिंगच्या प्रेमात पडते आणि शेवटपर्यंत ती त्याची रखेल बनून राहते. या दोघांनी मिळून अनेक दरोडे घातले. police त्यांचा शोध घेत होते. पोलिसांची नजर चुकवत ते जंगलात लपून छपून राहत असत. एका रात्री प्रवासात असताना हे दोघे एका शेतकऱ्याकडे मुक्कामासाठी थांबतात. तो शेतकरी यांना आश्रय देतो. रामसिंग त्याला जेवणाची व्यवस्था करण्याची धमकी देतो.
जाऊ द्या म्हणून तो शेतकरी त्या दोघांसाठी जेवण बनवतो, पण जेवण चालू असतानाच रामसिंग त्याला कांदा मागतो. आता या न बोलविता आलेल्या पाहुण्याचा शेतकऱ्याला राग येतो व त्या दोघांमध्ये बाचाबाची होते. शेतकरी, त्याची पत्नी व रामसिंग यांच्यात झटापट होते. आतमधला आवाज ऐकून बाहेर हात धुण्यासाठी अंगणात गेलेली सुरजो धावत येते आणि हातातील धारधार शस्त्राने ती शेतकऱ्याच्या पत्नीचा गळा कापते. आपल्या पत्नीला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं बघून तो शेतकरीही गडबडून जातो. याचाच फायदा घेत रामसिंग त्याच्या हातातील शस्त्राने त्या शेतकऱ्याचाही खून करतो. ज्या घरात रामसिंगला आश्रय दिला, ज्या हातांनी त्याला जेवायला वाढलं, त्या शेतकरी दाम्पत्याचा रामसिंग आणि सुरजो दोघे निर्दयपणे खून करतात. आता दोन हजार एक हे साल उजाडलेलं होतं. राजस्थान पोलिसांचं एक पथक रामसिंगच्या मागावर असतं. त्या पथकाचा police प्रमुख असतो I P S Dinesh M N. Dinesh यांची नियुक्ती सवाई माधोपूर जिल्ह्याचे एस पी म्हणून झालेली असते. ते त्यांच्या टीमला सोबत घेऊन रामसिंग व सूरजो यांना पकडण्याची योजना आखतात. परंतु या मोहिमेत त्यांना सर्वसामान्य जनता व police अधिकाऱ्यांकडून म्हणावं असं सहकार्य मिळत नाही. त्याचं कारणही तसंच असतं. रामसिंगच्या बाबतीत एक अफवा संपूर्ण चंबळ खोऱ्यात पसरलेली असते, ती म्हणजे रामसिंगला दैवी शक्ती प्राप्त असून त्याला पोलिसांची गोळी स्पर्श करू शकत नाही. रामसिंगला गोळी जरी लागली तरी त्या गोळीचं पाणी होतं आणि जे police रामसिंगला पकडायला जातील ते आंधळे होतील अशी ती अफवा असते. याच अफवेचा फायदा घेऊन रामसिंग मागील वीस वर्षांपासून राजस्थान पोलिसांना गुंगारा देत असतो. मोठ्या प्रयत्नांनी police रामसिंगच्या टोळीतील एका सदस्याला फोडतात, त्याला माफीचा साक्षीदार बनवतात. तो खबऱ्या पोलिसांना रामसिंगचा ठाव ठिकाणा सांगतो. एके दिवशी police ते गाव गाठतात. ज्या घरात रामसिंग थांबलेला होता त्या घराला police वेढा देतात. पण जे व्हायला नको तेच होतं. रामसिंगला पोलिसांची कुणकुण लागते. तो मागचा पुढचा विचार न करता पोलिसांवर हँड ग्रेनेडचा जोरदार मारा सुरू करतो. बंदुकीच्या फैरी झडू लागतात. रामसिंग व पोलिसांमध्ये धुमसचक्री उडते. संधीचा फायदा घेत रामसिंग घरातून पळून जातो. police त्याचा पाठलाग करतात व एका शेतात police आणि रामसिंग यांच्यात आमना सामना होतो आणि याच चकमकीत रामसिंग मारला जातो. अशा रीतीने चंबळ खोऱ्यातील एका नरभक्षकाला, ज्याने आतापर्यंत पन्नासपेक्षा अधिक खून केले होते, त्याला राजस्थान पोलिसांनी कंठस्नान घातलेलं असतं. रामसिंग मारला गेला यावर जनतेचा अजूनही विश्वास बसत नव्हता. म्हणूनच त्याचं प्रेत पाहण्यासाठी जवळपास चाळीस हजार लोकांनी गर्दी केली होती. I P S Dinesh व त्यांच्या टीमने चंबळखोरं आता बऱ्यापैकी साफ केलेलं होतं. त्यानंतर दिनेश यांची नियुक्ती करौली जिल्ह्याचे एस पी म्हणून होते. तेथे आल्यानंतर त्यांनी बन्नो गुजर, सूरज माली यांसारख्या टोळ्यांचा बंदोबस्त केला.
यातील सूरज माली हा daku पोलिसांच्या अनेक वर्षापासून हाती लागत नव्हता. त्याला पकडता पकडता पोलिसांच्या नाकी नऊ आले होते. परंतु दिनेश यांनी आता कंबर कसली होती. करौली जिल्ह्यात केलामाता देवीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण दिनेश यांनी याच केलामाता देवीला एक नवस केला. सूरज मालीला पकडण्याची शक्ती मला दे, मी तुझ्या दर्शनासाठी पायी येईन, असा तो नवस असतो. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी बेभान होऊन सर्व प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत असं कारण दिनेश सर सांगतात. काही महिन्यातच एका एन्काउंटरमध्ये सूरज माली मारला जातो. त्यानंतर वेळ येते ती नवस फेडण्याची. आता साक्षात police आणि तोही एक आयपीएस अधिकारी देवीच्या मंदिरात पदयात्रा कशी काढणार हा प्रश्न निर्माण होतो. असं केलं तर जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतील. म्हणून मग दिनेश यांनी एक शक्कल लढवली. त्यांनी करौली ते केलामाता असा पोलिसांचा एक लॉंग मार्च आयोजित केला व त्या लॉंग मार्चमध्ये त्यांनी पायी जाऊन केलामाता देवीचं दर्शन घेतलं आणि आपला नवसही पूर्ण केला. त्यानंतर दोन हजार साली नागौर येथे गुन्हेगारांमधील टोळी युद्ध शिगेला पोहोचलेलं असतं. बलवीर बानोडा आणि राजू टेड हे दोघे जण या टोळ्यांचे म्होरके असतात. अशातच राजू टेडच्या टोळीकडून बलवीरचा मेहुणा विजयपाल सिंह याची हत्या केली जाते. ही हत्या इतकी क्रूर असते की मृतदेहाचे तुकडे तुकडे करून नंतर ते ॲसिडमध्ये बुडवले जातात. त्यानंतर हे ॲसिडमधले मांसाचे तुकडे रस्त्यावर फेकून दिले जातात. हे क्रौर्य करणारा नरभक्षक होता आनंदपालसिंग. आनंदपालवर खटला भरला जातो, पण पुराव्याअभावी त्याची सुटका होते. त्यानंतर आनंदपाल सहा वर्षे फरार राहतो, पण दोन हजार बारा साली एका हत्येच्या गुन्ह्यात आनंदपालला अटक होते. त्यावेळी त्याला बिकानेर तुरुंगात ठेवलेलं असतं. आता विजयपाल सिंहच्या हत्येचा बदला म्हणून राजू टेड गँगकडून आनंदपालवर बिकानेर तुरुंगातच प्राणघातक हल्ला केला जातो. यात आनंदपालला एक गोळी लागते, पण तो कसाबसा आपला जीव वाचवून तिथून पळून जातो. दुसरी गोळी बलवीर बानोडाला लागते, यात तो जागीच ठार होतो. मात्र आनंदपालच्या शूटर्सनी प्रत्युत्तरात केलेल्या हल्ल्यात राजू टेडचे दोन साथीदार मारले जातात. त्या दिवशी बिकानेर जेलमध्ये तीन जणांचे मुर्दे पडतात. जेव्हा आयपीएस दिनेश यांची राजस्थान पोलीसमधील स्पेशल ऑपरेशन ग्रुपचे सदस्य म्हणून नियुक्ती होते, तेव्हा मार्च दोन हजार सोळामध्ये ते आनंदपालचा बंदोबस्त करण्यासाठी पावलं उचलतात. police व आनंदपाल यांच्यात चकमक उडते. त्यात एक police कॉन्स्टेबलचा मृत्यू होतो. आता मात्र दिनेश एमएन हे पेटून उठतात. ते चहूबाजूने आनंदपाल टोळीची नाकेबंदी करतात. अंधाधुंद गोळीबार सुरू होतो आणि यात ते एन्काऊंटर होऊन आनंदपालचा मृत्यू होतो. आनंदपाल लोकांमध्ये प्रसिद्ध असतो. त्याच्या एन्काउंटरनंतर त्याचे हजारो समर्थक रस्त्यावर उतरतात. माणसं गुन्हेगारीकडे का वळतात या प्रश्नाचं उत्तर देताना दिनेश सर तीन कारणं सांगतात. पहिलं म्हणजे आपण कितीही मोठे गुन्हे केले तरी गुन्हेगारांना वाटतं की आपल्याला शिक्षा होणार नाही.
दुसरं म्हणजे गुंडगिरीतून अमाप पैसा कमवायचा, त्यातून पद, प्रतिष्ठा, सत्ता, police हे सर्व विकत घ्यायचं. आणि तिसरं कारण म्हणजे गुन्हेगार प्रचंड दहशत निर्माण करतात आणि या दहशतीतून ते समाजात भीती निर्माण करतात आणि त्यातूनच प्रसिद्धी मिळवतात. राजस्थान police दलात आयपीएस दिनेश यांची कारकीर्द अतिशय वादळी आणि तितकीच वादग्रस्त राहिली. त्यांनी एकामागोमाग एक असे अनेक कुख्यात गुन्हेगारांचं एन्काऊंटर केलं. त्यात सोहराबुद्दीन शेख, आनंदपालसिंग, रामसिंगगुज्जर, सूरज माली, बलवीर बानोडा अशा कुख्यात गुन्हेगारांचा समावेश होता. त्या प्रकरणांची चौकशी झाली व प्रत्येक वेळी ते त्या चौकशीतून निर्दोष सुटले. याचबरोबर आयपीएस दिनेश यांनी राजस्थान प्रशासनातील अनेक बड्या I A S, I P S अधिकाऱ्यांना लाचखोरी प्रकरणात अटक केली होती. त्यांच्या या धडाकेबाज कारवाईच्या व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. एका कर्तव्यदक्ष आयपीएस अधिकाऱ्याच्या कारकिर्दीवर प्रकाश टाकण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपलं कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच विविध विषयावरील महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आयपीएस दिनेश व राजस्थान police यांच्या मालिकेतील या व्हिडिओंमध्ये अनावधानाने काही चूक झाली असल्यास आपण ती समजून घ्याल या अपेक्षेसह आज इथेच थांबतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.